मुंबईच्या वाहतूक प्रकल्पातील महत्त्वाकांक्षी आणि सर्वात मोठा असा हा प्रकल्प असणार आहे. या ठिकाणी मोदींच्या स्वागतासाठी वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रमांचं देखील आयोजन करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्राची लोककला या ठिकाणी पाहायला मिळतीये. तर या ऐतिहासिक क्षणाचे आपण सर्वच जण Saam TVच्या माध्यमातून साक्षीदार बनतोय. पंतप्रधान मोदींच्या हस्ते नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ टर्मिनल 1चं उद्घाटन झालेलं आहे. नवीन विमानतळामुळे आता विद्यमान छत्रपती शिवाजी महाराज विमानतळाचं जो गर्दीचा ताण होता तो कमी होणार आहे आणि ही भारताच्या विमान वाहतूक क्षेत्रासाठी एका नव्या युगाची सुरुवात ठरणार आहे. तर या परिसरातील नागरिक देखील उत्सुक आहेत. अगदी पनवेल असेल आणि आसपासचा जो परिसर असेल, बऱ्याच वर्षांपासून या विमानतळाच्या प्रतीक्षेत होते आणि ती प्रतीक्षा अखेर आज संपलेली आहे. तो ऐतिहासिक क्षण आज उजाडलेला आहे. तर मोदींच्या स्वागतासाठी या ठिकाणी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं देखील आयोजन करण्यात आलेलं आहे. भारताचं पहिलं असं पूर्ण डिजिटल असं हे विमानतळ आहे आणि या टर्मिनलच्या इमारतीची रचना बघायला गेलात तर कमळाच्या फुलाच्या आकारावर आधारित आहे, जे स्तंभ उलगडणाऱ्या पाकळ्यांसारखे दिसत आहेत, जे एक आधुनिकतेचं प्रतीक मानलं जात आहे. भारतातील पहिलं प्रमुख हवाई वाहतूक केंद्र असणार आहे, जे एक्सप्रेसवे, मेट्रो लाईन, उपनगरीय रेल्वे आणि विशेषतः वॉटर टॅक्सी सेवेसह अनेक वाहतुकी प्रणालींना जोडलं जाणार आहे. तर अगदी पनवेल आणि आसपासच्या भागातील नागरिक अनेक वर्षांपासून हे विमानतळ सुरू होण्याच्या प्रतीक्षा करत होते आणि अखेर तो बहुचर्चित बहुप्रतीक्षित क्षण आलेला आहे आणि नवी मुंबई विमानतळ आपल्या सर्वांच्या सेवेसाठी सज्ज झालेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन करण्यात आलेलं आहे आणि आता हे विमानतळ जगाच्या नकाशावर कोरलं जाणार आहे. मुंबईतून बाहेर जाणाऱ्या आणि मुंबईत उतरणाऱ्या प्रवाशांना या विमानतळाचे दोन पर्याय असणार आहेत मुंबईमध्ये, एक छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्स आणि दुसरं अर्थात नवी मुंबई विमानतळ. आणि नवी मुंबई विमानतळाचं उद्घाटन म्हणजेच बघायला गेलात तर महामुंबईचं व्यग्र म्हणजे सर्वाधिक उड्डाणांचं विमानतळ म्हणून तसं दिल्ली पहिल्या क्रमांकावर आहे, पण दुसऱ्या क्रमांकावर मुंबईचं छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. ते येणाऱ्या 5 ते 7 वर्षात मुंबईचं आंतरराष्ट्रीय विमानतळ दुय्यम ठरेल आणि नवी मुंबई हेच महामुंबईचं मुख्य विमानतळ म्हणून जगाच्या नकाशावर ओळखलं जाईल. तर या विमानतळाचं नाव काय देणं यावरनं देखील अनेक चर्चा सुरू होत्या. दिबा पाटील यांचं नाव या विमानतळाला देणार का हे देखील पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. मोदींच्या हस्ते आज या विमानतळाचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.